एस टी बसमधील प्रवासी महिलेची अठ्ठ्याण्णव हजार रुपये किमतीची सोन्याची पोत चोरी प्रकरणी चांदवड पोलिसांनी तीन संशयित महिलांना ताब्यात घेऊन चोरी गेलेला मुद्देमालही जप्त केला आहे. मालेगाव तालुक्यातील सोयगाव येथील सरिता रवी शिंदे या नाशिक बस स्थानकातून मालेगावला जाणाऱ्या बस क्रमांक एम एच वीस जी सी सत्तावीस एकवीस अनेक प्रवास करत असताना सोग्रस फाटा येथे बस थांबली असता शिंदे यांच्या शेजारी तीन अनोळखी महिला शेजारील शीटवर बसल्या. बस चांदवड येथील पेट्रोल पंप चौफुलीवर आली असता तिघेही बसमधून उतरल्या. बस रोड घाटात आल्यानंतर शिंदे यांना आपल्या बॅगेतील सोन्याची पोत चोरी झाल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी लगेच बसचे चालक व वाहक यांना चोरी झाल्याचा प्रकार सांगितल्यावर त्यांनी तात्काळ बस चांदवड पोलीस स्टेशनला आणली. संशयित महिला काळी पिवळी जीप गाडीने सुग्रसकडे गेल्याची समजल्यावर पोलिसांनी तातडीने मंगळूर फाटा येथे जाऊन संशयित महिला अलबेली शिवा गजरू, ज्योती सिनू गाजरू, अंजली राज गाजरू राहणार अर्धापूर तालुका जिल्हा नांदेड यांना ताब्यात घेतले. त्यांची झाडाझडती घेतली असता त्यांच्या पर्समध्ये सदर चोरी झालेली सोन्याची पोत आढळून आली. याबाबत सरिता रवी शिंदे यांनी चांदवड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला. या प्रकरणात चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व त्यांचे सहकारी अधिक तपास करत आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.